bitcoin निर्माते सातोशी नाकामोटोवरून आता landon कोर्टात हाय व्होल्टेज ड्रामा सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. ऑस्ट्रेलियन संगणक शास्त्रज्ञ क्रेग राईटचा आपण bitcoin निर्माते असल्याचा दावा करण्यात आलाय आणि आपणच सातोशी नाकामोटो असल्याचा क्रेग राईटचा हा दावा करण्यात येतोय. landon कोर्टातील सुनावणीत आता क्रेग राईटनं सा-, पुरावे सुद्धा सादर केलेले आहे या संदर्भातले आणि क्रिप्टो कंपन्यांनी क्रेग राईटचा दावा खोटा सुद्धा ठरवलेला आहे. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, bitcoin निर्माते सातोशी नाकामोटोवरून landon कोर्टात हा सध्या हाय व्होल्टेज ड्रामा सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी दीपक आहेर सध्या आपल्यासोबत आहे. दीपक, दीपक काय या संदर्भातली अधिकची माहिती मिळते?
नक्कीच दोन हजार नऊ साली जेव्हा bitcoin लॉन्च झालं होतं आणि bitcoin ची ट्रेडिंग सुरू झाली होती, तर दोन हजार बाराला पहिल्यांदा असं सिच्युएशन आली, अशी परिस्थिती आली जेव्हा bitcoin खूप पुढे जायला लागला, तेव्हा लोकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली की नक्की हे जे बिटकॉइनिंगची जी मायनिंग कुठे केली जाते आणि bitcoin करणाऱ्या जितक्याही आठ कंपन्या होत्या त्यांनी सातोशी नाकामोटो हे असे नाव त्यांच्याकडून वापरलं जायचं की कोरियाचा कोणी सातोशी नाकामोटो आहे ते bitcoin ची मायनिंग करतात आणि तेव्हापर्यंत आतापर्यंत प्रचलित आहे.
हम्म. हो. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
परंतु आता असं झालंय की एक ऑस्ट्रेलियन संगणक शास्त्रज्ञाचा असा दावा झालाय क्रेग राईटचा की सातोशी नामा नाकामोटो यांच्या नावामागे तेच आहेत आणि हे त्यांचंच टोपण नाव आहे असं त्यांनी सांगितलं गेलं आणि असं landon च्या कोर्टात high drama असा क्रिएट केला आणि bitcoin च्या जितक्याही कंपन्या आहेत त्यांनी यांना विरोध केला आणि त्यांना पुन्हा एक कन्सॉलिडेट पुरावे सादर करण्याचे आदेश त्यांना देण्यात आले.
हम्म. हम्म. बरं. हम्म. हम्म, हम्म. नक्कीच दीपक, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.